माढा मतदारसंघातील रेल्वे आणि पाण्याचे प्रश्न सोडवण्याचे मी आश्वासन दिले होते. त्या आश्वासनाची मी प्रामाणिकपणे पूर्तता केली आहे. रेल्वेची कामे सुरू आहेत. मतदारसंघातील फलटण, माण, खटाव, माळशिरस, माढा, सांगोला व करमाळा तालुक्यातील बहुतेक सर्व पाणी योजनांना मंजुरी मिळाली आहे. त्यातील बहुतांशी सुरू झाली आहेत. रस्ते, आरोग्य, पाणी, रेल्वे व इतर योजनांसाठी मी सरकारकडून जवळपास एक लाख कोटी रुपयांचा निधी मिळवला आहे. सुरू झालेल्या पाणी योजनांमधून मतदारसंघातील सुमारे आठ ते दहा लाख हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार असून या केलेल्या सर्व विकास कामांमुळे माढा मतदारसंघाचा देशात आठवा क्रमांक लागत असल्याची माहिती माढा मतदारसंघाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी अकलूज येथे दिली.
आता पाण्याच्या बऱ्याचशा योजना कृष्णा फेर नियोजनामध्ये जवळपास आठ टी एम सी पाणी आपल्या माढा मतदारसंघाला मिळालं. त्यातलं अडीच टी एम सी पाणी खटाव मानला, अर्धा टी एम सी पाणी उत्तर कोरेगावला आणि पाच टी एम सी पाणी जवळपास सांगोल्याला मिळालं. एक अप्रॉक्सिमेटली फिगर येते. आणि ह्या वाढीव पाण्यामुळं मान नदीचे बंधारे सांगोल्यातले असतील, कोरडा नदीला पाणी सोडणं असेल, बुदियाळा तलाव भरणं असेल, चिंचोली तलाव भरणे असेल, हे सगळे तलाव आपल्याला भरता येणार आहे. चिंचोली तलाव आपण आता सध्या निरा उजव्यावरून भरतोय, पण टेंभूच्या पाण्यामुळं आपल्याला बरेचसे इंग्रजांच्या काळातले केलेले तलाव आपण भरतोय. दुसरा आता सांगोला उपसा सिंचन योजना जी आहे, उजनीच्या पाण्यावर दोन टी एम सीची योजना आहे, ती आता मंजुरीला आहे. प्रशासकीय मंजुरी त्याची कधी मिळेल म्हणजे आठ पंधरा दिवसात कदाचित कुठल्याही मिळेल. त्याचबरोबर नीरा देवघरचा जी योजना आहे त्याच्यामध्ये सांगोला आणि पंढरपूरचा आपण समावेश केला, माळशिरसचा तर समावेश होताच. आणि नीरा देवघरीची योजना जवळपास एकोणचाळीसशे शहात्तर कोटी रुपयाची योजना ती आता कार्यान्वित झाली आणि त्याचे टेंडर्स पण निघाले आणि त्याचं कामही चालू झालं. आता कालच मी काम बघितलं, जवळपास साडेतीन किलोमीटर कॅनलचा पट्टा खोदून झाला आहे दहा दिवसात फक्त. तसंच फलटणमध्ये धोम बलकुडी नावाचा जी योजना होती चारमाही पाण्याची, तर त्याला नीरा देवघरमधनं एक टी एम सी पाणी उचलून ती बारमाही करायची ठरली. तर ते बारमाही करण्यासाठी ते टेंडर झाले, त्याचंही काम चालू झालं. ते ती चार सहा महिन्यातच काम संपेल, ती बारमाही होईल. खैराव मानेगाव नावाची जी योजना आहे माढा तालुक्यातली, त्याला तत्वता मंजुरी मिळाली. तुळशी बावीसाठी आता आम्ही तत्वता मंजुरीसाठी आमचा प्रयत्न चालला आहे. पोंदवडीचा योजनेसाठी ती का पैशामुळे कामं थांबली होती, त्याचं टेंडर झालं, त्याचं पाणी पण आता पोंदवडीच्या बोगद्यातनं आलं. दहेगाव उपसा सिंचन योजनेला आपण जवळपास सव्वाशे कोटी रुपये मंजूर करून घेतले, त्याची कामं करमाळ्यातली चालू झाली. त्याचबरोबर बावीस गावं जी मा माळशिरस तालुक्यामधली होती त्या त्यां सो पूर्वी, आणि अजून आता आपण सोळा गावाचा समावेश करून घेतला. ते सोळा गावामुळं त्या फायद्यामुळे ती वंचित राहिलेली गावं त्याला लिफ्ट इरिगेशनद्वारे पाणी द्यायचं आपण ठरवलंय. झे कटापूर योजना जी माण तालुक्यातली होती ती आता मार्गी लागली. पहिल्या टप्प्याचं पाणी आलं. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आपण निमंत्रण दिले की आता एकोणीस तारखेला त्यांनी येऊन त्याचं पाणीपूजन करावं. झे कटापूर योजना, त्याच्याबरोबर उरमोडीचे सर्व कामं पूर्ण झाली आणि आता टेंभूनं माण खटाव तालुक्यात जवळपास बेचाळीस गावांना पाणी पुरवठे, तर त्यालाही सातशे कोटी रुपयाचं त्याचं टेंडर निघालं. फलटण, माण, खटाव, माळशिरस, सांगोला, माढा आणि करमाळा या सर्व तालुक्यातल्या पाण्याच्या योजना आपण महाराष्ट्रामध्ये हायेस्ट आहे. सर्व ह्याच्या सर्व पाण्याच्या योजनांना मंजुऱ्या मिळाल्या, बहुतांशी चालू झाल्या.
ह्या सगळ्या योजनांमधून किती क्षेत्र साधारण ओलिताखाली येतं आहे
आता नीरा देवघरमधनंच त्रेचाळीस हजार हेक्टर आहे, पण आता सूक्ष्म सिंचनामधनं आणि नीरा देवघरमधनं एक टी एम सी पाणी आपण दोंबलकुडीला दिलं, तिथनं जवळपास पंचवीस हजार आणि सूक्ष्म सिंचनाद्वारे अजून पंचवीस हजार, म्हणजे जवळपास पन्नास हजार, आणि जे त्याच्यावर अधो अधोरेखित होतं त्रेचाळीस हजार, म्हणजे जवळपास त्या एकाच योजनेच्या ह्याच्यामुळं एक सत्तर ऐंशी हजार हेक्टरला पाणी मिळणार आहे. सत्तर ऐंशी हजार हेक्टर म्हणजे साधारण आठ दिवस पावणे दोन लाख एकर
एका योजनेतून?
एका योजनेत. मग बाकी योजनेतनं तुम्ही सगळ्या जर काढला तर काही लाख एकरात आहे. म्हणजे आता मी एकाच योजनेचं पावणे दोन लाख एकर सांगितलं. आता जे कटापूरचं वेगळं आहे, उरमोडीचं वेगळं आहे, व आमच्या उत्तर कोरेवाला वसना यो योजना आहे त्याला पॉईंट फाय मंजूर झाले त्याचं वेगळं आहे, दोंबलकिडीचं वेगळं आहे, उजनीचं आता नवीन क्षेत्र आहे ते त्याचं वेगळं आहे, टेंभूचं वेगळं आहे, म्हैसाळचं वेगळं आहे, खैराव मानेगावचं वेगळं आहे, तुळशीबावीचं वेगळं आहे, दहेगावचं वेगळं आहे, पोंदवडीचं वेगळं आहे.
हं, हं.
ह्या सगळ्या योजना कार्यान्वित झाल्या आणि ह्याच्यामुळे लाखो हेक्टरला पाणी मिळणार आहे.